हाय.
वाव, छान आहे ना सई?
हॅलो, नमस्कार. मी सोनाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मी आज छान अशी तयार झालेली आहे आणि मला जायचं आहे सासूबाईंकडे माझ्या पुतणीच्या बोरणांसाठी. तर आम्ही थोडंसं आउटसाईड एरियामध्ये राहतो. इकडे गावाकडं अशी घरं असतात. मी तरी आता फ्लॅट घेतलेला आहे, पण हे सासूबाईंचं घर आहे. हे सर्व माझे पुतणे आहेत, जे की जाऊची मुलं वगैरे, आणि या आहेत सगळ्या पुतण्या. तर तुम्ही पाहू शकता इथे बोरणांची सर्व तयारी झालेली आहे. ॲक्च्युली हे माझ्या धाकट्या धीराची मुलगी, म्हणजे ही धाकटी जाव माझी दोन नंबरची, हिच्या मुलीचं बोरन्हान आहे आणि या आहेत सासूबाई.
जाऊबाई जाऊबाई हाय कर इकडं. आणि हे सासूबाई.
तर गावाकडची ही साधीभोळी माणसं आणि बोरणांची ही साधीभोळी तयारी. आणि बोरन्हान आहे हे बघा ह्या छोट्याशा बाहुलीचं. तर हिला हिचं बोरन्हान म्हणजे बड्डेच वाटत होता. अगदी खूप कौतुकाने उभी राहत होती फोटोशूटसाठी.
How sweet, किती छान दिसती सई. Good girl, good girl.
लहानपणी तसं म्हणलं तर सगळ्याच गोष्टींचं खूप कौतुक असतं. आणि असं साधं सिम्पल डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. सिटीमध्ये भरपूर डेकोरेशन असतं, गावी मात्र असं साधं सिम्पल डेकोरेशन केलेलं असतं. आणि तुम्ही पाहू शकता बोरणांची आणि हळदी कुंकाची दोन्हीची तयारी इथे झालेली आहे. त्याआधी मी तुम्हाला सासूबाईंचं हे जुनं घर दाखवते. म्हणजे आधी मी इथे राहत होते आणि दहा वर्ष इथे नांदून झाल्यानंतर आता मी घेतलेला आहे फ्लॅट आणि इथे माझी दोन नंबरची जाऊबाई राहते. तर गावाकडची घरं अशी फार लाईट, फार उजेड असं नसतं, थोडंसं अंधुकच असतं, तुम्ही पाहू शकता. आणि हा बेडरूम आणि याच्या लगतच इथे आहे देवघर. गावी तर शक्यतो देवघर असं कन्सेप्ट असतंच, सेपरेट रूम देवांसाठी ठेवलेलीच असते. आणि तुम्ही पाहू शकता भरपूर देव आहेत देवघरात. प्लस इथे मांडणीवर अशी जुन्या काळातली भांडी, डब्बे, रॅक जे काही तुम्हाला दिसतंय, अगदी साधी सुधी घरान पद्धती आहे. देवघरातले देव मी एकदा दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही पाहू शकता सासूबाईंनी भरपूर देव ठेवलेले आहेत. देवघरातून बाहेर गेलं की इथे बघा असं हे शिंकाळ्याचं तोरण तुम्हाला गावी हमखास दिसेल. मी शूट करत होते, पण ह्या छोटुलीला काय काम होतं कुणास ठाऊक, ही मला इतकी जोरजोरात ओढत होती, तिला झेपतही नव्हतं, तरी ती मला म्हणत होती की बाहेर चल, बाहेर चल.
इकडं बघ, इकडं बघ. अयो अयो, झेपते का काका?
तिने मला ओढून बळजबरी बाहेर नेलं. मला शूट करताच आलं नाही, त्यामुळे अर्ध्यातून शूट थांबवलं.
सई, इकडं बघ, इकडं बघ.
कधीतरी मी तुम्हाला पूर्ण होम टूर नक्की देईल. तशीच मी बाहेर गेले आणि बाहेर गेल्यावर बघितलं तर तिला ती मुलं खेळायला घेत नव्हती म्हणून ती नाव सांगत होती. तर गावाकडे बघा हे बाहेरचं वातावरण किती छान, शांत, निवांत, भरपूर मोठं अंगण असतं, विशेष म्हणजे मुलांना खेळण्यासाठी. हल्ली फ्लॅट सिस्टममध्ये तसं काही तुम्हाला भेटणार नाही.
तर आता हा आहे आमच्या घराचा एंट्रन्स आणि ही पहा कशी हट्ट करते. हे माझे मिस्टर आहेत आणि आमच्या सगळ्यांची ही लाडकी सायशा, लाडाने आम्ही तिला सई म्हणतो. आणि सईचा आहे आज बोरन्हान आणि हळदी कुंकू. हळदी कुंकासाठी या बाया गोळा झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. या आमच्या आसपास राहणाऱ्या सर्व बायका आहेत. आणि मी आता गेले हिला आणायला, तर बघा ही त्या सेटचं तिळगुळ काढून खातीये. म्हणजे तिला बिलकुल भीती वाटत नाही की हे खावं की नाही. सेट तिच्या मम्मीने छान घरी तयार केलेला होता आणि बघा तुम्ही तिळगुळ काढून काढून ती खात होती. आम्ही तिला थोडा दम दिला पण ती त्याने हसत होती. त्यानंतर सर्व बायांना आम्ही छान चहा दिला. आमच्या इकडे चहा देण्याची पद्धत आहे, दूध पण देतात पण काही काही ठिकाणी आम्ही चहाच देतो. त्यानंतर मी सर्व बायांना हळदी कुंकू लावले. मी आणि माझी जाऊबाई आम्ही दोघींनी मिळून हळदी कुंकू त्यांना जे वाण द्यायचं होतं ते दिलं. आणि ही आहे भाची, म्हणजे मोठ्या नंदची मुलगी आहे ही. हिलाही आता नुकतंच बाळ झालेलं आहे. मला तिथं गेल्यावर कळालं की त्याचंही बोरन्हान आहे म्हणून. सगळ्यांना तिळगुळ दिलं आणि त्यानंतर आम्ही बोरन्हानला सुरुवात केली. तर ही पहा छान अशी हळदी कुंकू लावून घेते. तिला आवडतात या गोष्टी ॲक्च्युली. हळदी कुंकू आपण लावलं की ती छोटीशी तिच्या हातांनी आपल्यालाही हळदी कुंकू लावते. एक एक करून आम्ही सगळ्या जणींनी ओवाळून घेतलं. तिच्या मम्मीनी, मी, त्यानंतर सासूबाईंनी, नंतर बाकीच्या बायांनी तिला हळदी कुंकू लावून छान ओवाळून घेतलं. ओवाळून घेताना तुम्ही पाहू शकता जे काही खायला देत होतो आपण साखर वगैरे आवडीने खात होती आणि दिवा कसा जळतोय त्याच्याकडे तिचं एवढं लक्ष होतं. त्यानंतर बोरणांसाठी बघा ही मुलांची गर्दी, थोडंसं टाकलं की यांना लगेच गोळा करायचं होतं. शहरातल्या नाही पण गावाकडच्या मुलांना बोरं, मुरमुरे या गोष्टींचं फार आकर्षण असतं. तर भरपूर दंगा करत करत अशा पद्धतीने आमचं हे बोरन्हान पार पडलं होतं. पूर्ण बोरन्हान झाल्याच्या नंतर आम्हाला सेपरेट फोटोशूट्स करायचं होतं, त्यामुळे आम्ही छान असं हिला पुन्हा एकदा नादवत बसलो होतो आणि तीही मजा घेत होती त्याची. फोटो काढल्याच्या नंतर आम्ही गेलो आमच्या भाचीच्या मुलाच्या बोरणांना. आमची भावकी सगळी आसपासच राहते, फार लांब लांब नाही आहेत, सगळे आसपास आहेत.
हे कसं उडी मारते बघ आमचं. टुन्नुक टुन्नुक.
आणि हे बघा चिमुरडं बोट सोडत नाही. हे मोठ्या जाऊबाईंचं घर आहे आणि मोठ्या जाऊबाईंच्या शेजारीच नणंदबाई राहतात. तर त्यांची मुलगी बाळातपणाला आलेली आहे आणि तिच्या मुलाचं बोरन्हान आहे. ही आहे ती आमची सगळ्यात मोठी भाची आणि तिचं हे बाळ. याला मात्र झोप आवरत नव्हती, खूप झोप आली होती. कसं तरी त्याला उठवायचा प्रयत्न करत होतो आणि फायनली ते उठलं, पण खूप रडत होतं. शक्यतो पहिल्या बोरणांना मुलं अशीच रडतात, कारण त्यांना फार सवय नसते आणि गर्दी बघून त्यांना खूप रडू येतं. कसं बसं आम्ही फटाफट त्याचं बोरन्हान उरकलं आणि त्यानंतर या आहेत आमच्या दोन नंबरच्या जाऊबाई, त्यांनी बाळाला उचलून त्याचे कान फुकले. तर मी मस्करीत त्यांना म्हणलं की माझेही कान फुका. तर सगळ्यांचं एक हसू आवरलं आणि आम्ही इथलं बोरन्हान उरकून साईडला झालो. तर ही बघा छोट्या छोट्या चिल्ल्या पिल्ल्यांची गर्दी, ही अजूनही त्यात बोरं, बिस्किट, चॉकलेट जे काही मिळतंय ते सगळं गोळा करत बसलेली आहे.
तर इथलं बोरन्हान झाल्याच्या नंतर आता मात्र घरी जायची वेळ झाली होती, पण मला एक वस्तू घ्यायची होती, त्यामुळे मी गेले इलेक्ट्रॉनिक शोरूममध्ये. आमच्या इथे जे प्रकाश इलेक्ट्रॉनिक्स आहेत तिथे मी गेले आणि मला घ्यायचा होता एअर फ्रायर. एअर फ्रायर त्यांनी वेगवेगळे दाखवले, पण मी फिलिप्सचे रिव्ह्यू बघितले होते, त्यामुळे मी फायनली फिलिप्सचाच एअर फ्रायर घेतला. आणि एअर फ्रायर हा मला बसला असेल जवळजवळ दहा हजारापर्यंत. एअर फ्रायर घेतल्याच्या नंतर आम्ही आलो घरी. घरी आल्याच्या नंतर अनबॉक्सिंग करायला ह्याला काही कंट्रोल होत नव्हतं, यांनी पटापट तो एअर फ्रायर खोलून बघितला. तर मी हा एअर फ्रायर का घेतला, कारण झिरो ऑइल कुकिंग किंवा बिना तेलाचं जे खाणं आपण म्हणतो ते यामध्ये म्हणतात की छान प्रकारे होतं. मी रिव्ह्यू खूप बघितले त्याचे. तर बघू आता कसं काम करतोय हा. बाहेर काढल्यावर दिसलं की याला असे साईडने चिकट टेप लावलेले असतात, ते आपल्याला काढायचे, सोबत मॅन्युअल दिलेलं असतं. एअर फ्रायर बाहेर काढल्यावर मी पाहिलं याला छान असा डिस्प्ले दिलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला हे हँडल मिळतं जेणेकरून चटका बसू नये, ते ओढता यावं. आणि याचं जे भांडं आहे यामध्ये अशी जाळी तुम्हाला मिळते जेणेकरून पदार्थ जळू नये आणि त्याला व्यवस्थित वाफ बसावी. साधारण आपला हात बसेल एवढं मोठं हे भांडं आहे. बाकी यामध्ये काय कसं बनतं याचे रिव्ह्यू मी तुम्हाला नक्कीच नंतर शेअर करेल. ते मी यामध्ये थोडेसे पॉपकॉर्न करून बघितले तर ते झाले होते. पहिला अटेम्प्ट फेल गेला, पण दुसऱ्या अटेम्प्टला प्रॉ-, पॉपकॉर्न प्रॉपर तयार होत होते. तर त्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.